नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण वाखरीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि उद्या पंढरपूरमध्ये पोहोचणार आहोत. वाखरीमध्ये आता आपण माझ्या मागे बघत आहात, या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचा मुक्काम वाखरीमध्ये आहे आणि ते मुक्काम स्थळ या ठिकाणी आतमध्ये आहे. त्याचप्रमाणे या पुढं संत तुकाराम महाराजांचं मुक्काम स्थळ आहे आणि या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचा विसावा मुक्काम स्थळ जे आहे ते या ठिकाणी आता आहे. वाखरीमध्ये संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या दोन्ही पालख्या आणि इतरही सर्व पालख्या या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी मुख्यमंत्री सुविधा केंद्र वारकऱ्यांना निवाऱ्यासाठी, विश्रांतीसाठी, आरामासाठी प्रत्येक विसाव्याच्या ठिकाणी आणि प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी असे विसावा केंद्र जे आहे ते उभारण्यात आलेले आहेत. dehu ते पंढरपूर आणि आळंदी ते पंढरपूर अशा सर्व palkhi मार्गांवर हे असे विसावा सुविधा केंद्र उभारण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये वारकऱ्यांना विसावा आहे आणि काही विरंगुळा या ठिकाणी आपण बघत आहोत. या रस्त्याने आपण उद्या पंढरपूरला जाणार आहोत. वाखरीवरनं पंढरपूरला जाण्यासाठीचा हे प्रवेशद्वार सज्ज झालेलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा भव्य असा कटआउट, संत तुकाराम महाराजांचा हा एक कटआउट आणि ह्या दोघांच्या मधनं पंढरीची वारी, पंढरीला जाण्यासाठीचा जो रस्ता आहे तो मार्ग या ठिकाणी आपण बघत आहोत. या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचा पालखीचा विसावा मुक्काम या ठिकाणी आज वाखरीमध्ये आहे. palkhi तळावर आता आरतीची तयारी सुरू आहे. palkhi आता वाखरीमध्ये पोहोचलेली आहे.